घे घे मायका, घे मायका, घे घे. ए, धाव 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 मायका, धाव मायका, धाव. धावतील त्याला सोडून द्या लगेच, समोर सीधा करून सोडा.
पकडायला सोडा एक.
लवकर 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 लवकर. स्टार्ट. पाडायचे बॉल. घडी घडी, हाताची घडी, हाताची घडी, हाताची घडी, हाताची घडी.
तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. पण आज सुद्धा धमाल आहे, मस्ती आहे आणि आज आहेत गेम्स आहेत. ठीक आहे, पहिली ते तिसरी आहेत, सर्वांचे आता गेम्स आहेत. चला दाखवतो तुम्हाला आज काय काय आहे. तर हवन आहे आणि महाप्रसाद पण आहे. महाप्रसाद दाखवतो आणि आता गेम चालू होणार आहेत, मग नंतर गरबा खेळूया. तर इथे हवन आहे आणि आज बघू शकता आजची साडी आहे, मोरपिसी रंग आहे. आणि हे बघा, हे सर्व देवींना साड्या दिलेल्या आहेत सर्वांनी. तर बघू शकता किती मस्त अशी साडी नेसवली आहे. आणि आज आमच्या इथे महाप्रसाद पण आहे. गेमची तयारी सुरू आहे, बघू शकता मस्त मस्त गेम्स आहेत इथे पोरांना लहान. आता गेमची तयारी सुरू होते, तरी आता सुरुवात आपण गेम्सला. तर इथे महाप्रसाद पण ठेवलेला आहे आजचा. आता सर्व लाईन मारतायत गेमसाठी.
पहिले स्पर्धक आहे जिया, रुद्वी आणि श्रुती. पाहूया, पहिलाच गेम स्टार्ट करूया. 2, 3, 4, 5, 6. 3, 4, 5, 6, 7.
अरे यार, हिच्या बॉट.
गेम गेम कोण आहे पहिला? कोण आहे? शानदार अशी गेम झालेली आहे. पहिलाच गेम. स्मरण आणि सिद्धू दोनच आहेत. तिसरा कोण आहे फर्स्ट स्टँडर्डचा? 1, 2, 3, 4, 5, 6, 7.
आणि उडवला रे बरोबर.
सिद्धू, सिद्धू आणि
परत रियांश.
रियांश, दक्ष, प्रियांशू.
प्रियांशी, प्रियांशी.
प्रियांशी.
हा, आता राहू दे.
ओके, प्रियांशी आहे नाव तिचा, आपण प्रियांशू बोललो. गेम स्टार्ट होतोय.
ह्यांनी चक्कर जास्त येणार आता.
हा, फिरवा तुम्ही. आता मजा येईल गेम बघायला. गेम बघा आता, गेम बघा आता, गेम बघा. <laughs> ए, इथे आल्यावर तुमचा डोला एक असा खोलायचा नाहीये, डोला बंद पाहिजे ना तर फाऊल. नाव सांग, ते नाव लिहिलं, नाव सांग, पूर्ण नाव सांग.
श्लोक भिकाजी पवार.
श्लोक भिकाजी पवार,
शिवाय शुक्ला.
शिवन शुक्ला,
साशिने.
साई शिंदे एक्सप्रेस वाला. फिरा. 2 3 4 5.
जो हात काढणार तो बाहेर. ए नाही.
धावायचा गेम मध्ये धावायचं आहे, गेम मध्ये धावायचं आहे. गेम नीट बघा आता मला. रेणुका आणि अनन्या दोनच आहे, कोणी अजून? चल स्टार्ट. अरे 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 ज्याचे धावतील त्याला सोडून द्या लगेच, सर्व सीधा करून सोडा.
पकडायला सोडा एक.
लवकर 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 लवकर. सिद्धू, जियान, त्रिशा. अरे ही बाई, ज्याचे 10 राऊंड होतील त्याला सोडा, तुम्ही ते मोजत जाऊ नका. बॉटलला उडवायचं नाही. रॉंग रॉंग रॉंग. धाव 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 धाव. ओके ओके, उडवायची नाहीये. बॉटल उडवायची आहे, बॉटल उडवायची आहे. थांबा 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 थांबा, इकडचा. चला स्टार्ट. 2 3 4. चला टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा जरा, टाळ्या वाजवा दोघींसाठी. जिया की अनन्या, जिया की अनन्या, जिया की अनन्या, जिया की अनन्या. ओ हो, तुम्ही पुढे जा. सर्वांचा आवाज कमी, त्यांना काउंटिंग करू द्या. चला स्टार्ट स्टार्ट. एक नंबर. टाळ्या वाजवायचं आहे, टाळ्या वाजवायचं आहे. हे बलून टाका मध्ये, बलून टाक, पाणी भरपूर ठेवलं वाटतं. गेम बघा, गेम बघा, गेम बघा, गेम. मागे धावायचं आहे रिटर्न, मागे धावायचं आहे. Very good. लवकर लवकर, एकदम फटाफट. Second second number, second number. हात सोडायचा नाही मागचा, हात नाही काढायचा आहे, हात हात मागचा काढायचा नाही. बोल बोल, अरे जोरात धाव, जोरात जोरात. चाव चाव दूर चाव, अरे चाव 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 चाव. अरे काय जी.
फोड फोड लवकर फोड, जोरात जाऊ, जोरात जोरात. निधी, हर्षदा आणि मीनाक्षी. पाहू यांच्यामध्ये कोण पहिला नंबर काढतो. याच्यामध्ये जो पहिला नंबर काढतो त्यांची फायनल होईल फर्स्ट सेकंड साठी. 3. चला चला, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, जरा टाळ्या वाजवा. एक नंबर. चलो मीनाक्षी ना, मीनाक्षीचे दात दात मोठे वाटतं. मीनाक्षी लगेच तोडलंस. स्टार्ट. नावाने ओरडा जरा, ओरडा नावाने ओरडा, ओरडा नावाने ओरडा. थांबा जरा, गेम बघूया. नंबर कुणाचा बघूया, नंबर कुणाचा बघूया. फायनल नंबर काढणार आहे. तिघच आहेत, तिघच. तुम्हाला तिघांमध्ये काय वाटतंय कोण जिंकेल? एक वेळा बघ, विचार कर, तुझ्यावर कॉन्फिडन्स आहे की नाही? तुला पण कॉन्फिडन्स आहे? तुला काय वाटतं, तू जिंकशील, पहिला नंबर काढशील? मायकाला कॉन्फिडन्स आहे की पहिला नंबर काढेल. बघूया या गेममध्ये फर्स्ट नंबर, दोनच नंबर देणार आहेत, फर्स्ट सेकंड, थर्ड नंबर नाहीये. आणि तुम्हाला बसून फोडायचं आहे. ओ सॉरी, बसायचं आहे म्हणजे ढोपऱ्यावर बसायचं आहे. ठीक आहे. ओरडा ओरडा ओरडा. स्टार्ट. ओरडा. मायका कोण कोण येणार? थांबा, नंबर कोण आहे, नंबर कोण आहे? थांबा. मायका मायका घे घे, मायका घे, मायका घे घे. ए, धाव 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 मायका, धाव मायका, धाव मायका. कॉन्फिडन्स आपला संपले. खूप टाळ्या वाजवा, टाळ्या. आपण नंबर घोषित करूया. पहिला स्वराचा पहिला नंबर आलेला आहे आणि हर्षदाचा दुसरा नंबर. पाहूया, हर्षदाला विचारूया आपण की तुला कसं वाटलंय, तू दुसरा नंबर आला तर कसं वाटले गेम तुला?
छान वाटलं.
खूप मजा आली. काय बोलशील तू गेम बद्दल?
छान, खूप इंटरेस्टिंग गेम होता.
ओके, हर्षदाला खूप इंटरेस्टिंग गेम वाटलं. स्वराला विचारूया, तिचा पहिला नंबर आलेला आहे. स्वरा, तुला कसं वाटतंय? जरा आपल्या एरियातली गरबेची बोलतात ना आपण, गरबा कसं वाटतं, गरबा खेळायला तुला इकडे कसं वाटतं? खूप छान वाटतं आपल्या एरियामध्ये. काय बोलशील तू?
काय नाही, छान वाटलं, मजा आली.
जरा जोरात बोल, तुझा आवाज येत नाही. तू या स्पर्धेमध्ये जो तू नंबर काढलाय, तुला काय वाटतं की ही स्पर्धा छान वाटली तुला की ह्याच्यात खेळून?
छान होत.
मजा आली.
मजा आली. पुढच्या वर्षी परत येशील इथे खेळायला?
होय.
छान असतं का तिला स्पर्धेमध्ये मजा आली. पुढच्या वर्षी म्हणते पुन्हा परत येईल आणि आपण नवीन नवीन स्पोर्ट स्पर्धा इथे चालू करू. पण
जो मुलगा 5 बॉल लवकर पाडेल, बॉक्स मधून बाहेर काढेल, कसं काढायचे? हाताची घडी आणि उड्या मारायच्या किंवा पाडायच्या असं करून, ठीक आहे? कसं पण उड्या मारा, पण बॉक्सला तोडायचं नाही, ठीक आहे? ठीक आहे, कसं पण काढा, पण काढा, ठीक आहे? फक्त खाली टेकवायचा नाही बॉक्स, जमिनीला बॉक्स टेकला नाही पाहिजे.
हाताची घडी घालायची काय?
हाताची घडी घालायची नाही.
हाताची घडी सोडायची.
नाही.
हा, बरं, नाव काय तुझं? नाव काय? पूर्ण नाव सांगायचं.
ऋषी
ऋषू रितेश धनावडे,
स्पर्श सनी पाटील.
स्पर्श सनी पाटील
वेद विकास शिंदे.
आणि वेद विकास शिंदे. चला गेम चालू करूया. गेम समजलेली आहे ना? स्टार्ट. पाडायचे बॉल. घडी घडी, हाताची घडी, हाताची घडी, हाताची घडी, हाताची घडी. एक राहिला, एक बॉल राहिलाय. हे पाड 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 पाड. अजून पाडायचे पाडायचे पाडायचंय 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 पाडायचंय. हे हॅलो हॅलो, जोरात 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 जोरात, हॅलो हॅलो, जोरात, हॅलो, जोरात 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 जोरात. अजून. व्हिडिओमध्ये पहिला नंबर आलेला आहे वेद शिंदे याचा. पर्स तू हात सोडलेलेस त्यामुळे तुला नंबरला नाही दिला. तू हात सोडलेलेस तू बघ, हाताची घडी सुटली तर नंबर दिला जाणार नाही.
हाताची घडी सुटली,
त्याच्यामध्ये मजा आहे. जर हात सोडले तर तुला ना वाकाय भेटतो आणि हात जर तू असे ठेवलेस तर तुला बॉल पडणार नाही. मजा गेम मध्ये तीच आहे. तू हात सोडलेलेस.
बाकीच्यांनी मागे या, पूर्ण मागे या.
राजेश धाडवे.
तेजस राजेश धाडवे. तुझं नाव काय?
अद्वैत सुरेश पवार.
अद्वैत सुरेश पवार. नाव काय?
श्रवण मंगेश शिंदे.
आवाज नाही आला रे.
श्रवण मंगेश शिंदे.
श्रवण मंगेश शिंदे. चला गेम स्टार्ट करूया. हात सोडला तर नंबर दिला जाणार नाही, लक्षात ठेवा.
हाताची घडी शेवटपर्यंत सोडायची नाही. रेडी?
एक मिनिटामध्ये स्टार्ट. जोरात नाव, अरे टाळ्या वाजवा, नाव घ्या, टाळ्या वाजवा. व्हेरी गुड, व्हेरी गुड. जोरात जोरात नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या. पाडा पाडा पाडा. श्रवण श्रवण, अद्वैत अद्वैत अद्वैत, जोरात जोरात, उड्या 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 मारा जोरात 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 जोरात. अद्वैत अद्वैत अद्वैत, अद्वैतचा आहे वाटतं अजून एक.
मार जोरात जोरात. ए टाळ्या वाजवा, टाळ्या टाळ्या वाजवा, टाळ्या. श्रवण अद्वैत अद्वैत श्रवण श्रवण अद्वैत. काय तुमचं नाव काय पूर्ण?
हेत परमार.
यश परमार. क्रिश.
हेत परमार.
हेत परमार. तुझं नाव काय? श्लोक मनीष शिंदे. पाहूया दोघांमध्ये विनर कोण होत आहे. हाताची घडी करायचं, हात सोडला तर नंबर देणार नाही. चला चला स्टार्ट करायचं आहे. स्टार्ट. चला ओढला ओढला. नंबर कोणाचा येणार? कुणाचा नंबर येईल? जोरात जोरात. हाताची घडी सोडायची नाही, हाताची घडी सोडायची नाही आहे, हाताची घडी सोडायची नाही. व्हिडिओ व्हिडिओ काढा, व्हिडिओ काढा. हाताची घडी जोरात जोरात. एक बाकी आहे, एक बाकी आहे, एक बाकी आहे अजून. एक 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 तास, एक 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 आहे, लवकर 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 लवकर. वेदू, तेजस, श्लोक 3 विनर आहेत. फायनल राऊंड चालू आणि सर्वांनी लक्ष द्या. बॉल कोणाच्या. स्टार्ट. नाव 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 नाव. चला नंबर बघा आता, नंबर नंबर बघूया, नंबर बघूया. एक मिनिट थांबा जरा, नंबर काढूया आपण. चला नंबर नंबर
आपल्याला आज लाभलेले प्रमुख पाहुणे किशोरदादा सपकाळ, मनीषदादा वांजले, कांचनताई साखले आणि मोहनदादा आपले वरिष्ठ आणि सरिता कदम आणि केशव शिंदे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्या प्रमुखांसाठी ज्यांनी वेळात वेळ काढून आपल्या या बक्षीस वितरणासाठी आलेत, त्याबद्दल धन्यवाद. कुठला First standard to third standard प्रथम पारितोषिक अनन्या धाडवे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि मी विनंती करतो कांचनताईंना की त्यांनी प्रथम पारितोषिक त्यांना देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे. हा ए ह्या छोट्यांना बाजूला काढा ना, तो जे थांब. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत अनन्यासाठी. खूप चपलता तिच्यामध्ये दिसण्यात आली आणि खूप सुंदर असा तिने पारितोषिक पटकावलेलं आहे. द्वितीय पारितोषिक जिया रमेश वानले. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत जियासाठी. आणि मी आमंत्रित हा सन्मान देण्यासाठी मोहन दादांना हा सन्मान देण्यासाठी सांगत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत जियासाठी.
चौथी ते सातवी
त्यानंतर चौथी ते सातवी मुली, चौथी ते सातवी मुली.
मुली. स्वरा भिकाजी कदम. पवार, पवार. स्वरा भिकाजी पवार.
स्वरा भिकेश पवार. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि मनीष दादांना सांगतोय की त्यांना पारितोषिक द्यायचं आहे स्वरासाठी. जोरदार टाळ्या. स्वरा, ट्रॉफी नीट पकड असं.
सेकंड हर्षदा कदम.
आणि द्वितीय पारितोषिक हर्षदा कदम. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत हर्षदासाठी. आणि किशोर दादांना विनंती करतो की हा पारितोषिक त्यांनी द्यायचा आहे हर्षदा. काल तिच्या बहिणीने घेतलं ना प्राईज काल?
उलट सुलट केलं ते.
नाही, बरोबर.
चौथी ते सातवी मुलं, प्रथम पारितोषिक तेजस धाडवे, तेजस राजू धाडवे आणि अनन्या धाडवे या दोघांनी प्रथम पारितोषिक घेतलेलं आहे आजच्या या स्पर्धेमध्ये.
पोरांना तेजस. तेजस.
गोपाल काकांना विनंती करतो हा पारितोषिक त्यांनी द्यायचा आहे.
सेकंड श्लोक शिंदे. कोण देणार आहे? सर्वांनी केशवदादा सांग.
सरिता. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत तेजससाठी. अनन्या आणि तेजससाठी जोरदार दोघांचा पण फोटो काढला पाहिजे. दोघा भावांनी हा पार्टिसिपेट करून प्रथम पारितोषिक घेतलेला आहे. अनन्या थोडी लाजते. आणि द्वितीय पारितोषिक श्लोक शिंदे. मी विनंती करतो केशवदादा आणि सरिताताई यांनी हा सन्मान द्यायचा त्यांना.
उद्याचा अनाऊन्समेंट.
किती ते किती?
उद्याच्या अनाऊन्स करेल. कोणत्या ते किती पर्यंत, किती ते कितीपर्यंत आहे?
कुठे कुठे ठेवले जेवण?
त्या पिशवीमध्ये आहेत बघ. ते ह्याच्या काढल्यात आणि हा सन्मान देण्यासाठी उपस्थित राहिल्यात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. उद्याचे खेळ आणि स्पर्धा
8 वाजता चालू होणार आहे.
8 वाजता सुरू होतील. किती ते किती?
8 ते 10:30.
8वी ते 10वी आणि ओपन गट, खुला गट. ठीक आहे. त्यानंतर आता लगेचच आपण गरबा स्टार्ट होत आहे. डीजे गरबा स्टार्ट करायचा आहे आणि सर्वांनी पटापट गरबासाठी गरबा खेळायला सुरुवात करूया आपण. आणि थोडाच वेळ बाकी.